नमस्कार मी सरजीराव साळवे स्टार इंडिया सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे आज तपास अधिकाऱ्याने आणखी तीन दिवस तीन दिवस वाढीव पोलीस कोठडी मागितली आणि त्याच्यामध्ये त्यांनी दहा मुद्दे न्यायालयासमोर मांडले आणि त्याच्याबद्दल त्यांनी युक्तिवाद केला त्यांनी जे दहा मुद्दे मांडले होते ते आम्ही खोडून काढले त्या दहा मुद्द्यापैकी आठ मुद्दे जे होते ते यापूर्वीच्याच रिमांड रिपोर्टमध्ये मांडण्यात आले होते जे फर्स्ट रिमांड रिपोर्ट झाला होता त्याच्यामध्ये जे आठ मुद्दे होते तेच आठ मुद्दे रिपीट करण्यात आले होते त्याच्यामुळं ते आठ मुद्द्यांना कन्सिडर करून म्हणजे ग्राह्य धरून न्यायालयाने ऑलरेडी तीन दिवस पोलीस कोठडी दिली होती त्यामुळे त्याच त्याच मुद्द्याला रिपीटेड, कर, रिपीटेड देने और और क रिपीटेड मुद्द्याला कस्टडी देण्यात येऊ नये अशी आमची मागणी होती आणि दोन मुद्दे जे नवीन आणले की त्यांचं प्रशासनावर कंट्रोल होतं ते स्टाफवर त्यांचा वचक होता आणि त्याच्या अनुषंगाने आम्हाला तपास करायचा आहे त्याच्याबद्दल तो मुद्दा आम्ही या पद्धतीने फोडून काढला की ते सन दोन हजार आठपासून नोकरीसाठी ते एओ म्हणून कार्यरत होत्या त्यामुळं पेशंटला सुविधा देण्याकरिता शिस्त लावण्याकरिता कनिष्ठ कर्मचाऱ्यांवर नियंत्रण ठेवावं लागतं याचा अर्थ असा नाही की जर ते काहीतरी वेगळं वागत होते आणि तशी परिस्थिती जर असती तर निश्चित डॉक्टरसाहेबांनी त्यांना कामावरून काढून टाकलं असतं त्यामुळे तो मुद्दा जो आहे की नियंत्रण होतं हा इन जनरल मुद्दा आहे हिच्या कस्टडीची <अतलग> गरज नव्हती त्याच्यानंतर दहावा मुद्दा जो आहे की या तीन दरम्यान सत्तावीस कर्मचाऱ्यांनी तक्रारी दिल्या त्याच्याबद्दल आमचं असं म्हणणं होतं की सत्तावीसने सत्तावीस हे लोकांनी देऊ दे पण हिच्या कस्टडीची गरज काय कारण सत्तावीस कर्मचारी म्हणजे कोण जे सध्या हॉस्पिटलमध्ये काम करत आहेत निश्चितच ते मालकाचंच ऐकणार त्याच्यामुळं त्यांचे जे स्टेटमेंट आहेत ते काय ज्यावेळेस चार्जशीट येईल ज्यावेळेस तपास ट्रायल सुरू होईल ते आम्ही खोडून काढू पण त्याच्यामुळे आता कस्टडी देणं हे कारण योग्य होणार नाही आहे मग या आमचा व आमचा युक्तिवाद सरकार पक्षाचा युक्तिवाद या सगळ्या बा बाबी बघून न्यायालयाने आणखीन दोन दिवसाची वाढीव पोलीस पकडी यांना सुनावली यामध्ये न्यायालयाने अजून एक मुद्दा उपस्थित केला होता तपास अधिकाऱ्यांना विचारला इथे ईमेलच्या कॉपी जप्त केलेल्या आहेत त्यावर तपास अधिकाऱ्याने सांगितले ईमेलच्या कॉपी जप्त केलेल्या आहेत आणि परत माफीनाम्याचा विषय काय तो जप्त केलेला आहे का तो जप्त केलेला आहे सुद्धा सांगितलं त्यामुळं आणि आम्ही अजून एक असा मुद्दा मांडला आज जे दहा मुद्दे मांडलेत त्यातला एकही मुद्दा म्हणजे दहाच्या दहा मुद्दे जरी पकडले ते हिच्या कस्टडीशी कस्टडीशिवाय शक्य होते म्हणजे ते दहा मुद्द्यांसाठी ज्या कस्टडीची गरजच नव्हती तरीसुद्धा न्याय म्हणजे यापूर्वी दिलेली होती कस्टडी ती मान्य आहे त्यामुळे हिच्या कस्टडीची आज पुन्हा गरज नाही आहे त्यामुळे न्यायालयीन कोठडीत घ्यावी अशी विनंती केली Редактор субтитров А.Семкин Корректор А.Егорова